इजापूरला वार्ता इजापूरला वार्ता इजापूरला, शिवाजीनं मुलुक जिंकिला, शिवाजीनं मुलुक जिंकिला, कैद करण्या शिवाजी राजाला, कैद करण्या शिवाजी राजाला. इजापूरचा दरबार भरला, दरबार भरला जिरा जी जी, दरबार भरला जिरा जी जी. विजापूरचा दरबार भरला, दरबारामध्ये पैनेचा विडा मांडला. छत्रपती शिवाजी राजाला कोण पकडून देतो? दरबारामध्ये शांतता पसरली, एकाही सरदाराची हिंमत झाली नाही. त्यावेळेस कोपऱ्यातून आवाज आला. आवाज कुणाचा होता? अफजले खानाचा. पायातील ताडव ताड ताड वाजवत समोर आला आणि त्यानं थपकात लायडा उचलला, सोडून सिंहासनाला अफजल खानचं स्वागत करण्याला रत्न जडीत तलवार दिली त्याला. साठ हजार फौजाचाही आला, चालून आला महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरा जी जी, महाराष्ट्राला जिरा जी जी, महाराष्ट्राला जिरा जी जी. बातमी कळली शिवाजी राजाला. जिजामातेला राजे म्हणाले, तो खान महाराष्ट्रामध्ये साठ हजार फौज घेऊन येत आहे आणि मराठ्याची साडेतीनशे फौज खानाच्या समोरासमोर लढणं शक्य नाही. खानाला माझा हात आणि बाणा दाखवतो. मग राजे कुठे निघून गेले? कुठे निघून गेले? प्रतापगड जिंकणं सहजासहजी सोपं नव्हतं. अफजल खानाची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि इजापूर मार्गे आलेल्या खानानं या महाराष्ट्रामध्ये रंगानाच घातला. पिकाची नासाडी केली, गुराढोरांना ओढलं, मंदिरे फोडली, परंतु राजानं किल्ला सोडला का? राजा जाणून होता खानाच्या साठ हजार फौजासमोर माझा निभाव लागणार नाही आणि खानाला दाखवतो हा मराठा कोण आहे, या मराठ्याचा हात या खानाला दाखवतो. मी संधीची वाट पाहतोय. संधी चालून आली, खान वाईला आला. कृष्णाजी भास्करला सांगितलं माझा निरोप राजाला सांगा. राजाला सांगण्यासाठी कृष्णाजी भास्कर प्रतापगडावर गेला आणि प्रतापगडावर गेल्यावर काय झालं? भेटीचा दिवस ठरलेला, भेटीचा दिवस ठरलेला, दिवस ठरला जिरा जी जी, दिवस ठरला जिरा जी जी, दिवस ठरला जिरा जी जी. प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीचा दिवस ठरलेला. राजानं पोशाख केला, चिलखत घातलं अंगाला, जिरे टोप होता डोक्याला, विश्वा खवला होता कमरेला. असा शिवाजी राजा आमचा छत्रपती महाराष्ट्राचा, खानाच्या आला भेटीला जिरा जी जी. छोट्या शिवाला बघून खान घेवाया बघा तो प्राण जी जी जी. शिवाजीने सावध होऊन होटी वाघ नक्या खूप सुन पुतळा घेतला बाहेर काढून, क्षणामध्ये मारिला दीपट अफजल खान जिरा जी जी. असा शिवाजी राजा आमचा युग पुरुष या देशाचा, रक्षण करता माया माऊल्यांचा, जनता राजा महाराष्ट्राचा, जनता राजा महाराष्ट्राचा, युग पुरुष या देशाचा, तया मुद्रा शिवशाहिराचा, शिवशाहिराचा जिरा जी जी, शिवशाहिराचा जिरा जी जी, शिवशाहिराचा जिरा जी जी.